खड्ड्यात साचलेल्या पाण्यात पोहण्यासाठी गेलेल्या दोन मुलांचा बुडून मृत्यू झाले असल्याची दुर्दैवी घटना घडली असून त्यांच्या सोबत असलेल्या इतर 3 मुलांचा शोध अग्निशमन दलाकडून घेतला जात आहे. वसई पूर्वेकडील फादरवाडी येथील एका मोठ्या खड्ड्यात पावसाचे पाणी साचले होते. या खड्ड्यात शनिवारी दुपारी काही मुले पोहण्यासाठी गेली होती. यावेळी त्यातील 2 मुले पोहताना बुडाली असल्याचे स्थानिकांना समजले. या घटनेची माहिती मिळताच वालीव पोलीस व वसई विरार महापालिकेच्या अग्निशमन जवानांनी घटनास्थळी धाव घेतली व 2 मुलांचे मृतदेह बाहेर काढले. अमित शर्मा वय 11 आणि अभिषेक शर्मा वय 13 अशी बुडून मृत्युमुखी पडलेल्या मुलांची नावे आहेत. आणखीन 3 मुले बेपत्ता झाली असून ही मुले बुडाली की पळून गेली आहेत याबाबत माहिती समजू शकली नाही. मात्र स्थानिकांनी मुले बुडाली असावी असा अंदाज वर्तवला आहे. त्यानुसार वसई विरार अग्निशमन दलामार्फत अन्य मुलांचा शोध घेतला जात आहे. जोपर्यंत 3 मुलांचा शोध लागत नाही तोपर्यंत शोधकार्य सुरूच राहणार असल्याचे अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं आहे.